नमस्कार, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण नवरात्रीनिमित्त हा सेकंड बॅनर केलेला आहे. तर हा नवरात्रीच्या नऊ रंगाचा जो बॅनर असतो तो बॅनर केलेला आहे. तर बॅनर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओचे मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मटेरियलला छोटासा पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नीट बघून घ्या. तर चला जराही वेळ न घालवता मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन करून घेऊया. तर मोबाईलच्या स्क्रीनवर पिक्सेलेबल ॲप ओपन केला तर थ्री डॉटवर क्लिक करून open P L P file यामध्ये जाऊन नवरात्री नऊ रंग hashtag टू असं दिलेलं आहे, तर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे दिसणार आहे. तुम्हाला यात कोणतेही चेंजेस करण्याची गरज नाही, फक्त तुमच्या मंडळाचं नाव जे असणार आहे किंवा तुम्ही कुठल्या कंपनीसाठी करत असला, कोणत्या हे कुठल्याही गोष्टीसाठी करत असला तर तेच तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. बाकी कुठलाही चेंजेस करायचे नाहीत. नवरात्रीचे नऊ रंग आपण हाय तसे ॲड करून दिलेत. फक्त तुम्हाला पाहिजेल असेल तर वरचं नाव चेंजेस करायचं आहे, फक्त मंडळाचा लोगो आणि तुमचं जो ॲड्रेस असणार आहे तेच तेवढं तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. बाकी सगळं यात चेंज करून दिलं आहे मी. ह्यात हाय तसा पूर्ण बॅनर टाकायचा आहे. तर फक्त तुम्हाला मंडळाचं नाव, ॲड्रेस ह्याच गोष्टी दोन तीन गोष्टी चेंजेस करायचे आहेत, बाकी सगळं ॲड करून दिलं आहे मी. तर या प्रकारे आजचा बॅनर असणार आहे. आणि जर तुम्हाला हा इमेज जर यूज करायचा नसला तर तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असेल फक्त, तर बॅकग्राऊंडही दिलेलं आहे. तर बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही. तर या प्रकारे बॅकग्राऊंड दिलेले आहेत आपण. तर हे बॅकग्राऊंड या प्रकारे असणार आहे. तर असं बॅकग्राऊंड असणार आहे. तर त्यात तुम्ही ते लाईट इफेक्ट आणि ते सगळे मारून तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही पूर्ण बॅनर करू शकता. तर या प्रकारे आपण सगळं घेतलेलं आहे, एक एक ॲड करत गेलो. फक्त तुम्हाला तुमच्या मंडळाचं नावच चेंजेस करून घ्यायचे आहेत, नावाचं चेंजेस करून घ्यायचे, बाकी सगळा हाय तसा बॅनर तुम्ही क्लायंटला देऊ शकता. तर आजचा बॅनर एवढाच होता. बॅनर कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye.
We keep running faster and faster. I don't know what we're after, we're after, yeah. We keep up with disaster, disaster. I'm thinking that they're after, they're after me. We're running like.